ते एका भाषणात म्हणला नाही मी त्याचं सगळं हिशाव होतो का इमानदारी सांगतो म्हणलं जाऊ देवा तिकडे एक आमदार आहे बाबा कुणीतरी माझी झालाय तो त्यांनी पाळलाय तो म्हणला तेव्हा लय बेकार हे त्याच्यात काय त्याच्यात दाढीतून निवडून आलोय आणि जर असं काही झालं मग मतदारसंघा चोपण हजार आणि मायनस गेला आणि मी जर पडत मग संपलंच जाऊ देवा म्हणलं त्याने इतकं भयान सांगितलं त्या माझ्या आमदाराविषयी मला ना विरोधात गेल्या दम निघत नाही मग त्याच्यामुळे मी कसा कसं सांगतो तेव्हा त्यांनी इतका बेजार आहे तेव्हा लयत मोठा सावकार आहे आमकाचे तमकाचे लयकरांनी केलं देतो राजला ते पहिला मग त्रास देतो म्हणल्यावर त्याच्याविषयी जरा राग होता आमच्या मनात जायच सांगतोय मीडियाच्या समोर आणि गेवरायच्या मराठ्यांच्या साक्षीनं सांगतो थोडं माझ्या मनातला त्याच्याविषयीची नाराजी कमी झाली होती शंभर टक्के सांगतो मी तुम्हाला पण एका भाषणात ते बोलता बोलता बोललं बघायला हात दिवस त्याला म्या पाच सहा आमदाराला देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पाठवलं म्हणलं बाबा मला काय राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही आमचा आरक्षणाचा विषय ओबीसी आरक्षणातला तेवढं द्या त्याला ते जाऊन सांगा आणि जर ला ला। ते तुमचंच ऐकत नसला मग माझ्याकडं येऊ नका बाबा आमचं आमदार फळ टिकवून सगळं सांगितलं ते गेले माझ्याकडे माघारी आले नाही बघ तेवीस दिवस झाले ते आलं आणि त्याच्या मतदारसंघात गेलं भाषण करायला लागलं भाषणात म्हणते मनोज दादानी महाविकास आघाडीकडून लिहून घ्यावा आरक्षित अरे ते देणार नाहीत म्हणून तो तिकडे पाठल होतं ना तू म्हणतो त्याच्याकडून लिहून घ्यावा मला एक सांगा आपल्या गावचा सरपंच सर्पन्छ। सरपंच असल्यावर आपण खड्डे बोजायचं काम रस्ता करायचं काम सरपंचालाच सांगतो का पडड्याला सांगतो तू माझी सरपंचाला <laughs> आणि मग सरकारलाच मागत असते त्याला एवढं नाही त्याचे बरेच प्रश्न येत त्याचे बरेच प्रश्न आहेत त्याच्या मतदारसंघात जाऊनच मी त्याच्या प्रश्नाचे उत्तरं देतो हे तुम्ही जे सांगता सांगतो बार्शीचे लोक जर ऐकत असले ना त्यांनी जरा उद्या जर ते, ते आंतरवाल तारखं बरं होईल जरा घुंगडी बैठक बार्शीत टाकायची त्याला जरा उत्तरं द्यायच्यात मला सगळे त्याचे जेवढे प्रश्न येत त्या आमदाराचे त्याने त्याच्या भाषणातून विचारलेले त्याला उत्तरं जरा समोरच देतो इकडून देऊन बस नाही कारण त्याच्या मनातलं आम्ही सगळं सोडलं होत की जरा जाऊ द्या चोखी प्रत्येकाची होती पण तो देवेंद्र फडणवीस भाषा बोलायला लागल्या माघारी आल्या त्याची स्वतःच्या भाषा बोलत होता त्यावेळेस त्याच्याविषयी आमच्या मनात माया येत पण ते आता मराठ्यांच्या विरोधात बोलायला लागले आणि माय बापो तुम्हाला सांगतो या असल्याच चावलादींनी मराठा एक येऊ त्याला मराठ्यांचे पसरलेला औलाद येत नाही ह्या ज्यांना आरक्षणाची गरज नाही त्यांनीच आतापर्यंत मराठा एक किंवा दिलेलं नाही हे आपल्या बेड धरूच नका